नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. स्वारगेट बलात्कार प्रकरणात पीडितेचं चारित्र्य हनन करणाऱ्या खोट्या, अवमानजनक, असंवेदनशील आणि दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यांवर बंदी घालावी असा पीडितेच्या वकिलांनी केलेला अर्ज न्यायालयानं फेटाळला आहे. न्यायालयानं नेमकं काय म्हटलं आहे पाहूयात. भारतीय कायद्यानुसार जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी यांना या संदर्भात आदेश काढण्याचे विशेष अधिकार राज्य सरकारनं दिले आहेत, असं सांगत न्यायदंडाधिकारी TS Gaygole यांनी हा अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करण्याची आवश्यकता असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. पीडितेच्या अधिकारांचं रक्षण करण्यासाठी आणि तिचं चारित्र्य हनन करणारी वक्तव्य रोखण्यासाठी मनाई आदेश देण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे आहेत. त्यामुळे आता या संदर्भात पीडितेचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज केलाय. पीडितेच्या वतीनं असीम सरोदे यांनी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करत भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 163 म्हणजेच जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 144 नुसार अशा प्रकारच्या वक्तव्यांवर मनाई आदेश काढता येतो असा युक्तिवाद केला. तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचे दाखले सादर करत हा आदेश देण्याची मागणी केली. मात्र न्यायालयाने स्पष्ट केलं की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 163 नुसार उपद्रव, संभाव्य धोका किंवा तातडीच्या प्रकरणांमध्ये आदेश काढण्याचे विशेष अधिकार जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना दिले आहेत. न्यायालयाला असा आदेश देण्याचा अधिकार नाही, तसंच सर्वोच्च न्यायालयाचा दाखला या प्रकरणाला लागू होत नाही असं नमूद करत न्यायालयाने हा अर्ज फेटाळलाय. मात्र असीम सरोदे यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करण्यात आला असल्यानं सरोदे यांच्या अर्जावर आज सुनावणी होईल. आता यावर चरित्र्य हननाबाबत मनाईचा जरी आदेश काढला गेला तरी पीडित तरुणीनं केलेल्या प्रश्नावर पोलीस मात्र निरुत्तर झालेत. माझ्या बदनामीला जबाबदार कोण असा सवाल पीडित तरुणीनं पोलीस अधिकाऱ्यांना विचारला. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीचा गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारल्यानंतर अधिकारी निरुत्तर असल्याचं दिसून आलंय. तपास गुन्हे शाखेकडे वर्ग झाल्यानंतर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी पीडित मुलीशी संवाद साधला होता. यावेळी पीडित तरुणीनं प्रश्न विचारला आणि त्यानंतर अधिकाऱ्यांच्या माना मात्र खाली गेल्याचं दिसून आलं.